आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. साईबाबा संस्थानच्या वतीनं यंदा 9 ते 11 जुलै या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. उत्सवाच्या निमित्तानं देश-विदेशामधील लाखो साईभक्त शिर्डीमध्ये दाखल होणार आहेत. संस्थांकडनं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय, अशी माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांनी दिली आहे. साई भक्तांना ईमेलद्वारे निमंत्रण देण्यात आलंय. साईबाबा संस्थानच्या वतीनं 9 ते 11 जुलै असा 3 दिवसीय गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये शिर्डीमध्ये साजरा करण्यात येणार आहे आणि या उत्सवामध्ये 3 लाखांहून अधिक भाविक शिर्डीमध्ये साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत, अशी व्यवस्था साई संस्थांकडनं करण्यात आली आहे. या उत्सवासाठी संस्थांकडनं देशभरामधील 1,66,000 भक्तमंडळ सदस्यांना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आली आहे. 3,50,000 देणगीदार भक्तांना ईमेलद्वारे आमंत्रण देण्यात आलंय. तसेच यंदा गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं अमेरिकेमधील साईभक्त सुब्बा पै यांच्या देणगीमधनं साईबाबा समाधी मंदिर आणि मंदिर परिसराची आकर्षक फुलांनी सजावट केली जाणार आहे. दरम्यान या संदर्भात गोरक्ष गाडलीकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. साईबाबा संस्थानकडनं भक्तांसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संस्थानं पूर्वतयारी म्हणून मंदिर आणि परिसरामध्ये 66,700 चौरस फुटांहून अधिक क्षेत्रामध्ये मंडप उभारणी केली आहे. तसेच साई भक्तांसाठी निवासाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. साईबाबा भक्त निवासस्थान, साई धर्मशाळा या ठिकाणी 2,500 चौरस फूट क्षेत्रामध्ये पावसाळी मंडप, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह आणि सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. संस्थांच्या निवासस्थानी एकूण 17,759 भक्तांची आणि तात्पुरत्या स्वरूपात 2,500 भक्तांच्या निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. याप्रसंगी 3 लाख भाविकांना मोफत असा प्रसाद वाटण्यात येणार आहे. उत्सव काळामध्ये साई प्रसादालयामध्ये 3 दिवसात सुमारे 3 लाख भक्तांना मोफत प्रसाद दिला जाणार आहे. यंदा 60 क्विंटल बुंदी प्रसादाची 3 लाख पाकिटं मोफत वाटपासाठी तयार करण्यात येत आहेत. तर लाडू प्रसाद विक्रीसाठी 150 क्विंटल लाडू प्रसाद तयार करून 4 लाख पाकिटं विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवण्यात आली आहेत. लाडू विक्री केंद्र साई प्रसादालय, साई कॉम्प्लेक्स, दर्शन रांग कॉम्प्लेक्स, गेट नंबर 4, मारुती मंदिराच्या शेजारी आणि साई आश्रम धर्मशाळेमध्ये उभारण्यात आली आहेत. उत्सव काळामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. उत्सवाच्या तीनही दिवशी सकाळी काकड आरती, साईंचे मंगल स्नान, पाद्यपूजा, मध्यान्ह आणि धुपारती तसेच विविध कीर्तन, साई कथा, भजन, संध्याकाळी पालखी आणि रथ मिरवणुका आणि कलाकारांच्या हजेरीमध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्य दिवशी 10 जुलै रोजी साई समाधी मंदिर रात्रभर भाविकांसाठी खुलं असणार आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध गायिका अनुराधा पौडवाल यांचा साई भजन संध्याचा भव्यदिव्य असा कार्यक्रम यावेळी होणार आहे, असे साई संस्थांकडनं सांगण्यात आलंय.
सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उत्सवाच्या मुख्य दिवशी जे आहे अनुराधा पौडवाल मॅडम यांचे भजन संध्या जी आहे ते ठेवण्यात आलेली आहे. जे साईभक्त या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी येणार आहेत त्यांची राहण्याची, भोजनाची जी आहे सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. सोबतच जे आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने जो आहे तो अतिरिक्त पोलीस बंदोबस्त सुद्धा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे.
पंढरीनाथ पगार, सी 24 तास, शिर्डी.